तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण चाललो होतो Pune तल्या एका आशा हॉटेलला, जे खूप वर्षापासून फेमस आहे आणि पंच्याहत्तर वर्ष झाली त्या हॉटेलला. ते हॉटेल जे आहे ते एका अपार्टमेंटमध्ये आहे. त्याचा पत्ता पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपले जे साडू आहेत त्यांनी दिला होता. त्या पद्धतीनं आम्ही तिकडं जात होतो. तर जाताना रिक्षाचा वापर आम्ही केला आणि धनराज सहकारी गृहरचना संस्था मर्यादित म्हणून एक सोसायटी आहे, तिथं आहे आशा डायनिंग हॉल, जिथं शुद्ध शाकाहारी मिळतं. आणि पुणेरी पद्धतीचं जेवण जर आपल्याला चाखायचं असेल तर तिथं मात्र आपल्याला नक्की जायला लागतंय. म्हणून त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही कोल्हापूरकर गेलो होतो पुणेरी आस्वाद खाण्यासाठी. तर ते त्याच्यासाठी आम्ही आशा डायनिंग हॉलला भेटलो. तर पंच्याहत्तर वर्ष जुनं असणारं हे हॉटेल हे ॲक्च्युली कसं आहे हे बघण्यासाठीच आम्ही तिथे गेलो होतो. हा तेथील आतला ॲम्बियन्स आणि तेथील लोकं पाहून तुम्हाला कळालंच असेल की कशा पद्धतीनं आहे. लगेच मालकाने आम्हाला किचन किचनमध्ये नेलं. किचनमध्ये नेल्यानंतर आपल्याला सगळं आतलं दाखवलं प्रोडक्ट. तर तिथं चपात्या वगैरे करायचं काम चालू होतं. हे असं रस्सा विस्सा त्यांचा जो होता, म्हणजे आपलं कोल्हापुरी भाषेत रस्सा म्हटलो मी, पण ते आहे शाकाहारीच. अशी भेंडीची भाजी होती, उत्तम होती. आणि पापड हे चांगल्या क्वालिटीचं अगदी मस्त आणि यथेच्छ होतं. त्यानंतर तिने आम्हाला जो दाखवला तो ह्याचा जो रस्सा असतो, आमटी त्याला म्हणतात, डाळीचा रस्सा, तर तोही उत्तम होता, मस्त. आणि रस्सम होतं आणि आंब्याचं तिथं शिकरण, आपल्या भाषेत शिकरण तर तिथं मिळतंच मिळतं. सोबत दह्याची वाटी असते, त्यासोबत आपल्याला ताक मिळू शकतं, ताक पण असतं. हां, ह्यो आयटम लय भारी वाटला, बिटाची कोशिंबीर. बीट असतं ना ते उबलून करतात, एक नंबर वाटलं. नंतर ना मग हिने अशा पद्धतीनं ताटं लावायला घेतलीत आम्हाला. अगदी आपल्या कोल्हापुरात असतं ना तशा पद्धतीनं ताटं लावतात, नाही असं नाही. वाडीला जर कधी गेला असा सोमनला, त्याचा पण ब्लॉक करायचा आपल्याला, त्याच्यापेक्षा ठीक आहे उन्नीस बीस, पण चांगलं होतं, बेस्ट होतं, काय अडचण नाही. आणि क्वालिटी पण त्यांची उत्तम होती. चपात्या असतात, चपात्या सकाळ दुपारच्या असतात, त्यामुळं अगदी गरम गरम चपात्या. आणि हे असं बघा कसं भरगच्च ताट दिसते, मस्त अगदी कलरफुल, सगळं छान दिसते की नाही. वेगवेगळं पांढरं, लाल, हिरवं, वेगवेगळे सगळे कलर सगळे दिसतात. हे अशा पद्धतीनं आम्ही जेवायला आस्वाद घेतला. क्वालिटी एक नंबर असते त्यांची. त्यामुळं आम्हाला आमच्या साडूंनी आधीच सांगितलं होतं की तुम्ही खाल्ल्यानंतर सांगाल म्हणून, तर त्यासाठी आम्ही त्यांना आधीच मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले, कारण ह्याच्या पुढच्या सगळ्या ब्लॉगमध्ये तिने आपल्या संगत असणारच आहेत. क्वालिटी तर त्यांची एक नंबर आहेच, विषय नाही, पण त्याच्याबरोबर त्यांची सर्व्हिस पण उत्तम असते बरं का. त्यामुळं तिथं कधीतरी तुम्ही गेला ना तर तिथं भेट द्या. आणि भात, भाताची पण क्वालिटी आपली घरगुतीसारखी असते. नियमानुसार मी दाखवतो, ताट आपलं रिकामं म्हणजे क्वालिटी एक नंबर जेवण. तर त्या आशा डायनिंग हॉलला की नाही नक्की भेट द्या. धन्यवाद.